नमस्कार, मी दीपाली कानसे. MahaMTB मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. गणेशोत्सव सुरू आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपल्याला आपल्या आजूबाजूला अनेक सुंदर आणि पर्यावरणपूरक असे देखावे पाहायला मिळतात. परळ येथे राहणारे राजू राणे हे दरवर्षी घरगुती वस्तूंपासूनच बाप्पाचा देखावा तयार करतात. यावर्षी सुद्धा त्यांनी घरगुती रुमालांचा वापर करून सुंदर देखावा तयार केलेला आहे. राजू राणे सर आता आपल्यासोबत आहेत. सर, तुमचं MahaMTB मध्ये खूप खूप स्वागत. तुम्ही दरवर्षी असे सुंदर देखावे तयार करता, तर यावर्षी रुमालांचाच देखावा तयार करायचा हे कधी ठरलं?
नाही, माझं दरवर्षी आता सरकारने 2010 पासून जेव्हा थर्माकॉल बंद केला, मी याच्या अगोदर थर्माकॉल वगैरे त्याचं डेकोरेशन करत होतो. मग जेव्हा सरकारने थर्माकॉल बंद केल्यानंतर मी हा कॉन्सेप्ट केला की काहीतरी लोकांना आपण देणे आहोत तर आपण काहीतरी वेगळं असं करू. मी आता 2012 पासून टिल डेट 2024 पर्यंत दरवर्षी काही ना काहीतरी वेगळं असं करतो. म्हणजे सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे शालेय उपयोगी वस्तू, त्याच्यानंतर मुलींना जे कपडा लत्ता जो काय लागतो ते. तसं मी यावर्षी पण एक संकल्पना केली, म्हटलं आपण काहीतरी रुमालाचं करू. ह्या ज्या वस्तू करतो ना, ह्या वस्तू मी वसईला गाडगे महाराज अनाथ आश्रम आहे, त्या मुलांना मी जाऊन ह्या वस्तू त्यांना अर्पण करतो.
किती दिवस लागले तुम्हाला हा देखावा साकारायला?
हे करायला मला जास्तीत जास्त 2 दिवसात. मी यावर्षी माझी तब्येत ठीक नसल्यामुळे माझी मुलगी आणि माझी पुतणी श्रावणी आणि ऋतू ह्या दोघांनी हे बनवलं.
किती वर्षांपासून तुम्ही बाप्पा बसवताय?
आता मला हे वर्षी 53 वर्ष आमचं.
अजूनही बरेच लोक eco-friendly वस्तूंचा वापर करत नाही आहेत, अजूनही प्लास्टिकचाच किंवा POPचाच वापर करतात, तर त्यांना तुम्ही काय सांगाल?
मी त्यांना तेच एक सांगू शकतो की मी ही जी संकल्पना केली आहे ती पर्यावरणपूरक आहे. म्हणजे जेणेकरून हे लोकांना, सामाजिक लोकांना हे कळावं की बाबा काहीतरी आपण झाडं न तोडता किंवा कशाची नुकसान न करता आपण त्यांनी याच्या पाठीमागे काहीतरी आपण उपयोग होईल हे सगळ्यांनी लक्षात घ्यावं, हीच बाप्पाचरणी प्रार्थना.
धन्यवाद सर आणि खूप खूप शुभेच्छा. तुमच्याही घरी यावर्षी असाच एखादा सुंदर आणि पर्यावरणपूरक देखावा असेल तर तुम्ही 2 लाखांपर्यंतची बक्षीस जिंकू शकता. त्यासाठी तुम्हाला Maha MTBच्या इको फ्रेंडली गणेशोत्सव स्पर्धेत सहभागी व्हायचंय. या स्पर्धेत सहभागी होण्यासाठी व्हिडिओ खाली दिलेल्या डिस्क्रिप्शनमधल्या लिंकवर क्लिक करा आणि Maha MTBच्या सोशल मीडिया अकाउंट्सना भेट द्या.